नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आपण बघणार आहोत झणझणीत अशी कांदा लसूण चटणी. ही चटणी खाल्ल्यावर तुम्ही 101% एक भाकरीऐवजी 2 भाकरी नक्कीच खाणार. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. आज मी इथे कुटणीचा वापर करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. मी इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. लसूण जरा जास्तच घ्या, म्हणजे चटणीला चव एकदम छान येते. इथे मी एक मोठा चमचा मिरची घेतली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण ठरवू शकता. आणि थोडंसं आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर पण आपण मीठ घालणार आहोत, त्यामुळे इथे थोडंसं मीठ आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला आबडधोबड असं कुटून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, त्या तोंडाला चव नसते, तेव्हा ही चटणी खाऊन बघा, तुमच्या तोंडाची चव आल्याशिवाय राहणार नाही. बघा, अशा प्रकारे आपल्याला चटणी कुटून घ्यायची आहे. आपल्याला इथे पेस्ट करायची नाही आहे, आबडधोबडच अशी चटणी करून घ्यायची आहे. मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे. हे कांदे आपल्याला जास्त बारीकही कापायचे नाही आणि जास्त जाडही कापायचे नाही. मीडियम साईजमध्ये आपल्याला हे कांदे कापून घ्यायचे आहे. कसे मी इथे तुम्हाला दाखवते. बघा, अशा प्रकारे आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. इथे बघा, मी एक लोखंडी तवा वापरलेला आहे चटणी तयार करण्यासाठी. तुम्ही हवं तर लोखंडी कढई देखील वापरू शकता. इथे मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तेलाचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. आता इथे आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा जास्त परतायचा नाही आहे, हलकासा असा आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा आहे. ही चटणी अगदी झटपट होते, वेळही कमी लागतो आणि प्रमाणही तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही ताजी ताजी चटणी ही करून खाऊ शकता. इथे बघा, आपला कांदा परतून झालेला आहे. अगदी 2 मिनटं मी हा कांदा परतून घेतला आहे. जास्त परतवायचा नाही आपल्याला इथे. त्यानंतर आपल्याला कुटलेला जो आपण मिरचीचा जो ठेचा केला होता तो आपल्याला आता कांद्यामध्ये मिक्स करायचा आहे. त्यानंतर कुटणीमध्ये अर्धा वाटी पाणी टाकून तेच पाणी आपण कांद्यामध्ये टाकणार आहोत. सर मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथे. मीठ जरा बेतानेच घाला, आपण आधीही मीठ टाकलेलं होतं त्यामुळे इथे मीठ जरा कमीच टाका. आणि लो गॅसवर आपल्याला ही चटणी 2-3 मिनटं शिजवायची आहे. इथे बघा, आपली 2-3 मिनटे झालेली आहे. चटणीला कसे तेल सुटलेले आहे बघा, बघूनच वाटते की नाही खावीशी. कशासोबतही ही चटणी छान लागते. अगदी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, पोळी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता.
एकदा नक्की करून बघा आणि कशी लागते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा, मस्त रहा.